1938 साली हरिपुरात काँग्रेसचं वार्षिक अधिवेशन भरलं. या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची बिनविरोध निवड झाली. 1939 साली काँग्रेसचं 53वं अधिवेशन मध्य प्रदेशातल्या जबलपूर जिल्ह्यातील त्रिपुरी या ठिकाणी भरणार होतं. याच्या अध्यक्षपदासाठी नेताजी पुन्हा एकदा इच्छुक होते. गांधींना मात्र ही गोष्ट खटकली. त्यांचं ठाम मत होतं, नेताजींनी या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत उभं राहू नये. नेताजींनी चांगलाच चंग बांधला होता. खरं तर नेताजींच्या दृढनिश्चयामागं एक फार मोठं तात्विक कारण होतं, तात्विक वाद होता. त्याचं झालं असं, जग दुसऱ्या महायुद्धाच्या अगदी पीकवरती होतं. अशात इंग्रज आणि त्यांचा देश या युद्धातल्या प्रमुख घटकांपैकी एक होते. त्यामुळं सध्या घडीला भारतातील वसाहतीपेक्षा युद्धाचा प्रश्न त्यांच्या लेखी अधिक महत्त्वाचा होता. साहजिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ही नामी संधी होती आणि त्याच संधीचा फायदा घेऊन देशव्यापी कायदेभंगाची चळवळ सुरू करावी असा नेताजींचा आग्रह होता. पण गांधींनी मात्र याला कडाडून विरोध केला. त्याची दोन कारणं गांधींनी सांगितली. पहिलं, त्यांना ठामपणे असं वाटत होतं की संघटना म्हणून काँग्रेस सध्या घडीला अशा देशव्यापी आंदोलनास तयार नाही. आणि दुसरं कारण म्हणजे अशा व्यापक आंदोलनासाठी भारतीय जनता अजून सज्ज नाही. या सगळ्या परिस्थितीत नेताजींच्या मनात पाल चुकचुकली. युद्धात भारतीयांच्या पाठिंब्यासाठी इंग्रज डोमिनियन स्टेटस अर्थात वसाहतीच्या स्वराज्याचं गाजर दाखवतील आणि भारतात बसलेली काही मंडळी त्यास होकार भरतील. यामुळं स्वातंत्र्य मिळवण्याची नामी संधी हातची जाईलच आणि या लढाईत आपण आहे तिथून दोन पावलं अजून मागे जाऊ. हे सगळं टाळण्यासाठी नेताजींना अध्यक्षपदाची सूत्र आपल्याच हाती ठेवायची होती. पण गांधींनी मात्र नेताजींच्या या निर्णयाला प्रखर विरोध केला.
सुरुवातीला गांधींनी नेताजींची समजूत काढण्यासाठी भावनिक मार्ग अवलंबला. त्यांनी नेताजींचे बंधू शरदचंद्र बोस यांना पटेलांद्वारे पत्र लिहून त्यांचं मन वळवण्याचा आग्रह केला. पण नेताजींचा निश्चयी सूर पाहून गांधींना कळून चुकलं, आता लढाईला पर्याय नाही. शिवाय टागोरांनीही गांधींना पत्राद्वारे सुभाषबाबूंच्या उमेदवारीला विरोध न करण्याचंच सुचवलं होतं. पण गांधींनी उमेदवाराची शोधाशोध सुरू केली. खरं तर हे काम अजिबातच सोपं नव्हतं, कारण नेताजींसारख्या देशव्यापी नेतृत्वाचा पराभव करायचा म्हणजे उमेदवार तगडा हवा. म्हणूनच तर गांधींच्या डोळ्यासमोर आलेलं पहिलं नाव होतं सुभाष बाबूंचे मित्र पंडित जवाहरलाल नेहरू. पण नेहरूंनी हा प्रस्ताव तात्काळ फेटाळला. गांधींनी मौलाना अबुल कलाम आझाद यांना गळ घातली. त्यांनी ती स्वीकारली आणि काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बारडोलीतील सभेत गांधींचा उमेदवार म्हणून त्यांचं नाव जाहीरही झालं. काही कारणास्तव मौलानांनी त्यानंतर माघार घेतली. याबाबत इतिहासाचे जाणकार असं सांगतात की मौलाना आणि नेताजी दोघं देखील पश्चिम बंगालमधले होते. त्यामुळं एक नवा वाद, तोही एकाच राज्यातील दोन व्यक्तींमध्ये, हा संघर्ष मौलानांना नको होता. शिवाय नेताजींसारख्या तगड्या उमेदवारापुढं आपला निभाव लागेल याबाबत मौलाना जरा साशंकच होते. मग शेवटी गांधींनी पट्टभी सीतारामय्यांना गळ घातली आणि पट्टभी निवडणुकीला उभे राहिले. मतदानाचा दिवसही ठरला, पण तत्पूर्वी मतदानाला काही दिवस शिल्लक असताना वल्लभभाई पटेलांसमवेत काँग्रेस वर्किंग कमिटीचे राजेंद्र प्रसाद, गोविंद वल्लभ पंत, आचार्य जे. बी. कृपलानी, जयरामदास दौलतराम, शंकरराव देव, जमनालाल बजाज अशा एकूण 8 सदस्यांनी संयुक्त स्टेटमेंट देत नेताजींनी माघार घ्यावी अशी मागणी जाहीररित्या केली. निवडणूक जाहीर झालेली असताना काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य अर्थात महत्त्वाच्या वैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींनी अशी एका पक्षाची बाजू उचलून धरणं नेताजींना आवडलं नाही. त्यांनी यावर कठोर शब्दात टीका केली. खरं तर ती काँग्रेसमधल्या येऊ घातलेल्या गांधी विरुद्ध बोस या दुफळीची सुरुवात होती.
29 जून 1939 मतदान पार पडलं. या मतदानात नेताजींनी 1580 मतं घेत 1377 मतं पडलेल्या पट्टाभींना चांगल्या फरकानं पराभूत केलं. खरं तर काँग्रेसमधले समाजवादी, कम्युनिस्ट शिवाय पंजाब, बंगाल, म्हैसूर, मद्रास आणि युनायटेड प्रोव्हिन्स म्हणजेच आत्ताचा उत्तर प्रदेश नेताजींच्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहिल्यानंच हा विजय शक्य झाला. दुसरीकडं पराभवाच्या धक्क्यानं पराभूत गांधींनी स्टेटमेंट दिलं, "I am glad of his victory and since I was instrumental inducing Doctor Pattabhi not to withdraw after Maulana Sahib did so, defeat is more mine than his." अर्थात हा पराभव पट्टाभींचा नसून वैयक्तिक माझाच आहे, ही धारणा गांधींनी करून घेतली. आता हे राजकीय नाट्य इथं संपत नाही, याचा याहून थरारक दुसरा अंक इथून पुढे सुरू होतो. कारण नवनिर्वाचित अध्यक्षाचं पहिलं काम असणार होतं नवीन काँग्रेस वर्किंग कमिटी गठीत करणं. जुन्या काँग्रेस वर्किंग कमिटीत गांधींना मानणारे लोक जादा असल्यानं मतभेद अटळ होते. अशातच 20-21 फेब्रुवारी 1939 सुभाष बाबूंनी पटेलांना पत्राद्वारे कळवलं, तब्येत खालावल्यानं सभेस उपस्थित राहू शकत नाही, तरी काँग्रेस वर्किंग कमिटीची सभा वार्षिक अधिवेशनापर्यंत स्थगित करा. झालं. नाराज गांधी समर्थकांना आयती संधी चालून आली. त्यांनी नेताजींवर आरोप केला की नेताजी हुकुमशहा आहेत, त्यांच्या अनुपस्थितीत ते सर्वसाधारण कामकाजही चालू देत नाहीत. हेच कारण देत काँग्रेस वर्किंग कमिटीच्या 11 गांधीयन सदस्यांनी राजीनामा दिला. यावर भडकून नेताजींनी गांधींचे समर्थक कमी बुद्धीचे अर्थात लो इंटलेक्च्युअलचे असल्याचा आरोप लावला. याबाबत माफी मागण्याचा आग्रह झाला असता नेताजींनी तो साफ धुडकावून लावला. पुढं 10 मार्च 1939ला सब्जेक्ट कमिटीच्या सभेत गोविंद वल्लभ पंत यांनी एक रिझॉल्युशन मांडलं. 218 विरुद्ध 135 अशा मताधिक्यानं पारितही झालं. या प्रस्तावाच्या मसुद्यानुसार काँग्रेस वर्किंग कमिटीचे नवे सदस्य अध्यक्ष असलेल्या सुभाषबाबूंनी गांधींच्या इच्छेनुसार निवडावे असा आग्रह धरण्यात आला होता. पण असं करणं म्हणजे काँग्रेस पक्षाच्या तेव्हाच्या संविधानाच्या पूर्णतः विरोधात गेलं असतं, कारण काँग्रेस पक्षाच्या संविधानातील अनुच्छेद 15नुसार काँग्रेस वर्किंग कमिटीच्या निवडीचे पूर्ण अधिकार नवनिर्वाचित अध्यक्षाला होते. इथं कोणत्याही सल्ल्याची नोंद नव्हती. शिवाय गांधी या घडीला काँग्रेसचे सदस्यही नव्हते. पूर्वीच त्यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. या सगळ्यात नेहरू आणि बोस यांच्यातील मैत्री संबंधांवरही नकारात्मक प्रभाव पडल्याचं पाहायला मिळतं, कारण या सर्व घटनाक्रमादरम्यान नाराजीच्या सुरात नेताजींनी नेहरूंना लिहिलेलं एक पत्र उपलब्ध आहे. असो, शेवटी काँग्रेस अधिवेशनाचा दिवस उजाडला. सुभाष बाबू आजारी असल्यानं स्ट्रेचरवरच व्यासपीठावर आले. तेव्हा एका गांधी समर्थकानं नेताजींची खिल्ली उडवताना "Why don't you check whether he has any onion under his armpit?" अर्थात त्यांच्या काखेत कांदा दाबलाय का हे तपासून पहा. कांदा काखेत ठेवल्यानं शरीराचं तापमान वाढतं आणि अंगात ताप भरतो अशी समजूत आहे. थोडक्यात शारीरिक असहायतेमुळं स्ट्रेचरवर येऊन आपलं कर्तव्य बजावू पाहणारे नेताजी संबंधित व्यक्तीला नाटक करत आहेत असं सुचवायचं होतं, जे साफ खोटं होतं. माय लाईफ या आपल्या आत्मचरित्रात आचार्य जे. बी. कृपलानी सांगतात, नेताजींच्या एका समर्थकानं गांधी समर्थक राजेंद्र प्रसादांचे कपडे यावेळी फाडले होते. या सगळ्यात गांधी आणि बोस यांची एक बैठक झाली, जी निष्फळ ठरली. शिवाय काँग्रेस वर्किंग कमिटीचं नाराजी नाट्य होतंच. अर्थात सदस्य निवड अजूनही रखडलेलीच होती. अशात अध्यक्ष हटवण्याची कसलीच तरतूद नसल्यानं अध्यक्षानं स्वतःहून राजीनामा देणं एवढाच पर्याय उरत होता. शिवाय याच काळात टागोरांनीही गांधींना पत्र लिहित हा सगळा सावळा गोंधळ संपवण्याची विनंती केली होती. मोठा पेचप्रसंग निर्माण झाला होता. शेवटी अंतर्गत दुफळीमुळे काँग्रेसमध्ये फूट पडून इंग्रजांच्या पथ्यावर पडू नये म्हणून नेताजींनीच मोठं मन दाखवलं आणि एप्रिल 1939मध्ये राजीनामा देत त्याच वर्षी 3 मेला कलकत्त्यात झालेल्या एका रॅलीत काँग्रेस अंतर्गत फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली, ज्यावर देखील कालांतरानं टू रॅडिकल हा बॅज लावून कारवाई केली गेली.